तर पाहूया पुढची बातमी. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणी आता आमदार रोहित पवार यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण रोहित पवार यांच्या विरोधात ईडीनं पुरवणी आरोपपत्र दाखल केलंय. कन्नड साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा ठपका या आरोपपत्रामध्ये ठेवण्यात आलेला आहे. ईडीनं शिखर बँक घोटाळा प्रकरणात सुद्धा रोहित पवार यांना आरोपी बनवत पुरवणी आरोपपत्र दाखल केलेलं आहे. रोहित पवार यांनी बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा केल्याचा आरोप ईडीनं रोहित पवार यांच्यावर केला आहे. तर रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोची पन्नास कोटींची मालमत्ता ईडीनं जप्त केलेली आहे. रोहित पवारांची याआधी दोन वेळा या प्रकरणातल्या घोटाळ्यासंदर्भात ईडीनं चौकशी सुद्धा केली आहे. त्यामुळे आता या सगळ्याला रोहित पवार काय उत्तर देतात हे आता पाहणं गरजेचं आहे.
मला वाटतं कायदेशीर प्रक्रिया आहे, मी त्याच्यावर भाष्य करणं संयुक्तिक होणार नाही. ईओडब्ल्यूने एक भूमिका काही कारखान्यांबद्दल घेतली, आरोप पत्रामध्ये काही अन्य कारखान्यांचा उल्लेख आहे ज्यामध्ये सन्माननीय सदस्यांच्याबद्दल उल्लेख असल्याची मी वर्तमानपत्रात बातमी वाचली आहे. स्वतःची बाजू मांडण्याच्या ऐवजी इकडची तिकडची गोष्ट करणं यातनं साध्य काय होणार? तू इधर उधर की बात न कर, तू मुद्दे की बात कर, एवढंच मी त्यांना सांगेन.